लांब काय जातं?
फुल येत नाही.
हो.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
ये जवळ पुढं. डायरेक्ट माहिती घ्यायची, आवाज आला पाहिजे. ये डायरेक्ट पुढं.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, श्री गुरुदेव दत्ता, ओम चैतन्य नवनाथाय नमः. आज आपण आलो आहोत आमच्या गावी वंजारवाडी, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. हे आमचे जोडीदार आहेत जायभाय बंधू. त्यांच्या आज शेताचा शेतात बोर पॉईंट देण्यासाठी आलो. तीन धाऱ्याचा पॉईंट आहे, तर दीड ते दोन इंची पाणी लागण्याची शक्यता आहे. तुमचं नाव सांगा. हे मालक शेतकरी मालक आहेत. तुमचं नाव सांगा.
विठ्ठल तुकाराम जायभाय, वंजारवाडी,
राहणार तालुका
तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर.
हा अहिल्यानगर. आज आपण इथं पॉईंट दिलाय. मिरचीचं एकरभर प्लॉट आहे सध्या. बाकी लोकेशन घे सगळं. हे बी आले पाहिजे, ही बी घे सगळी. काय ताव
एखादा मागे एखादा मागे मागे फिरत.
चाल.
दोन तीन नाही आपलं.
पुढील व्हिडिओ पाणी लागल्यानंतर आपण सोडू.
पाक वरती उठले आता. तिथं लागल्यावर रान वाटतं मस्त.